नमस्कार, मी मधुकर पोपळे बायोड्रीमच्या माध्यमातून प्लॉट व्हिजिटसाठी कुडाळ या गावी आलेलो आहे. आपण या कुडाळ गावी आल्यानंतर प्लॉट व्हिजिटला करताना जंगम सर इथं आहेत, कुडाळचे शेतकरी, त्यांच्याशी आपण बातचीत करूया की बायोड्रीमचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर काय अनुभव आला, कसा अनुभव आला. नमस्कार साहेब, आपली ओळख करून द्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार. माझं नाव महालिंग जंगम, राहणार कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा. या ठिकाणी माझं 2 एकराचं क्षेत्र आहे. तर मी सलग खोडवा निडवा घेतल्यानंतर परत त्यानंतर हा ऊस लागण केलेली आहे आणि ऊस लागण केल्यानंतर बायोड्रीमचं 2 फवारण्या, 2 आळवण्या आणि एक शेवटचं द्रोण फवारणी अशी घेऊन यानंतर ह्या ऊसामध्ये आता हा ऊस जवळजवळ 20 कांड्यावर आलेला आहे.
ड्रोन फवारणी. साहेब, आपण कशा कशा आळवण्या फवारण्या केल्या, किती किती दिवसानंतर?
आणि पहिल्यांदा 2-3 महिन्यानंतर अगदी 3 महिन्यामध्ये 2 आळवण्या, 2 फवारण्या आणि केलेल्या आहेत. परंतु पावसाच्या जास्त पाऊस पडल्यामुळे भरणी काय करता आली नाही आहे.
भरणी करता
त्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये अजिबात काही रासायनिक खत न घालता हा ऊस बायोड्रीमच्यावरती चांगल्या प्रकारे आलेला आहे.
साहेब, आपण इथं बघू शकता कांड्या मोजूया याच्या ऊसाच्या, की ज्या ऊसाला यांनी रासायनिक खत चिमूटभर पण नाही टाकलं आणि इथं बघता आपण कुठलीही भरणी झाली नाही तरी ऊस उभा आहे.
हो हो.
उंची बघा, आपण पाहू शकता. मोजूया आपण कांड्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, वाडेकांडी सुद्धा 21.
हां.
या ऊसाची अवस्था बघितली तर पहिल्यांदा आपण जावली तालुक्यामध्ये भरपूर पाऊस असल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात सर्व ठिकाणी होतं, पण जावली तालुक्यात विशेषतः जास्त पावसाळा असतो. मे पासून आज तागायत पाणी आहे, ऊसाचं रान भिजलेलंच आहे, पाण्याची गरज नाही. आणि अशा वेळी आपल्याला काहीच करता आलं नाही, भरणी करता आली नाही, खतं टाकता आलं नाही, काय तरी पण ह्या बायोड्रीमच्या माध्यमातून आपण ऊस पाहता आत जाता येत नाही, आपण कडेवर आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या ऊसाची सलग 4 वर्ष लागवड आहे.
हो हो.
4 वर्ष म्हणजे याला काही केलेलं नाही, परत मशागत केली, परत काम केलं, परत मशागत केली, परत लागवड केलं.
परत काम केलेलं आहे, बरोबर.
आणि असे आपण ऊसाचे रिझल्ट पाहू शकता. तुम्ही आणखी कुठल्या क्षेत्रावर वापरले तुमचा?
नाही, माझे खाली अजून 1.5 एकर आहे, तिथेही मी हा सगळा बायोड्रीमचा वापर केलेला आहे.
हां,
त्यामध्ये सुद्धा चांगला रिझल्ट आलेला आहे. बायोड्रीममध्ये म्हणजे अजिबात रासायनिक खत वापरायला चान्सच भेटलेला नाही या पावसामुळे आणि मशागत आणि ह्याच्यामध्ये भरसुद्धा घालता आली नाही.
काय प्रचंड पाऊस असल्यामुळं अजिबात भर हा प्रकार हा काय माहिती आहे का, यावर्षी भरपूर पाऊस असल्यामुळं मी रासायनिक खत हे वापरण्यात मला आलंच नाही, म्हणजे चान्सच भेटलेला नाही आहे. त्यामुळं नाहीतर माझं फार नुकसान झालं असतं. परंतु बायोड्रीमचं खत वापरल्यामुळं मी कमीत कमी आता या तरी स्टेजला आहे, म्हणजे माझं नुकसान तरी अजिबात झालेलं नाही आहे.
आपण या बायोड्रीमच्या बद्दल, प्रोडक्ट वापरण्याबद्दल शेतकरी बांधवांना काय सांगू शकाल, संदेश द्याल?
नाही, बायोड्रीमचं खत वापरल्यामुळं मला हे चांगलं म्हणजे उत्पन्न घेता आलेलं आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि हे खूप चांगल्या प्रकारचं खत आहे. आणि या ऊसाच्या वेळेला काय माहिती आहे का, बायोड्रीमची टीम हे सारखी सातत्यानं 3 ते 4 वेळा आलेली आहे. त्यांचं चांगलं मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हा सगळा ऊस एवढा 20 कांड्यावर आलेला आहे. म्हणजे त्यांचंसुद्धा चांगलं मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आता मी ॲक्च्युली नोकरी करूनसुद्धा ही शेती करू शकलो. याचं सर्वांनी म्हणजे या बायोड्रीमचा वापर केल्यामुळं चांगलं उत्पन्न मिळतं, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हां, आभारी आहे तुमचा.